अपक्ष उमेदवाराच्या विरोधात दोन्ही पाटील प्रचारात आणि मतदार मात्र विचारात. नमस्कार, मी विजया वामन, तुम्ही पाहत आहात आपलाआवाज. होय, महाविकास आघाडीचे चिंचवड विधानसभा निवडणुकीचे प्रबळ दावेदार असणारे राहुल कलाटे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्यानं त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. आज ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले असल्यानं महाविकास आघाडीबरोबरच भाजपचं सुद्धा टेन्शन मात्र वाढलेलं आहे. चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीच्या प्रचाराचे नारळ रविवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी महाविकास आघाडी आणि भाजप यांच्याकडून फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. खरं तर चिंचवड विधानसभा पोटनिवडणूक ही महाविकास आघाडी आणि भाजप यांच्यासाठी प्रतिष्ठेची बनली. भाजपचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर चिंचवड विधानसभा निवडणूक लागलेली आहे. भाजपाकडून दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांना उमेदवारी देण्यात आली, तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे विठ्ठल उर्फ नाना काटे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आता तुम्हाला प्रश्न हा पडला असेल की राहुल कलाटे यांच्या उमेदवारीमुळे भाजपचं टेन्शन कसं काय वाढणार? चला तर थोडक्यात समजून घेऊयात. राहुल कलाटे हे तिसऱ्यांदा चिंचवड विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. 2014ला कलाटे यांनी लक्ष्मण जगताप यांच्या विरोधात निवडणूक लढवून तब्बल 63,000 मते घेतली होती, तर 2019च्या विधानसभेत अपक्ष निवडणूक लढवत 1,12,000 मते घेतली आणि ही सरळ लढत झाली. लक्ष्मण जगताप यांच्या समोर कुणी उभे राहण्याचं धाडसही त्यावेळी करत नव्हते. त्यावेळी राहुल कलाटे यांनी चांगली लढत देत मते घेतली आणि हेच कारण आहे जेणेकरून भाजपचं टेन्शन वाढलेलं आहे. कारण आता निवडणूक रिंगणात दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप हे नसून त्यांच्या पत्नी अश्विनी जगताप या निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे भाजपने ही निवडणूक प्रचारात स्टार प्रचारकांची फौज उभी केली आहे. तर दुसरीकडे राहुल कलाटे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचे असताना ते बंडखोरी करून अपक्ष लढत देत असल्यानं महाविकास आघाडी सुद्धा अडचणीत सापडली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांना 1,23,000 मते, राहुल कलाटे यांनी 63,000 मते, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नाना काटे यांना जवळपास 43,000 मते मिळाली होती. भाजप आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या तुलनेत राहुल कलाटे हे तिसऱ्यांदा निवडणूक रिंगणात असल्यानं त्यांच्याकडे निवडणूक लढण्याचा मोठा अनुभव आणि 2 वेळा मिळालेले अपयश हे सहानुभूती म्हणून जमेची बाजू विचारात घेऊन भाजप आणि महाविकास आघाडीला राहुल कलाटे यांना स्वस्तात घेऊन चालणार नाही हे मात्र नक्की आहे.
राहुल कलाटे यांचे चिंचवड विधानसभा निवडणुकीतील पारडे जड असल्यानं आज प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी भाजपकडून पालकमंत्री चंद्रकांत पाटील तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील हे उपस्थित होते. म्हणूनच अपक्ष उमेदवाराचा धसका घेऊन दोन पाटील प्रचारात तर मतदार विचारात असं म्हणण्याची वेळ आली. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? व्यक्त व्हा. या संबंधितील पुढचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आपलाआवाज.